विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलोय. एक अशी बातमी जी तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी सर्वात जास्त फायद्याची ठरू शकते. आणि ही बातमी आहे मित्रांनो महाराष्ट्रात होणारी सगळ्यात मोठी मेगा भरती संदर्भात. तर लक्षात असू द्या की महाराष्ट्र शासनातर्फे यावेळेस सर्वात मोठी महाभरती जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये MPSC ची सुद्धा पदे भरल्या जाणार आहे आणि MPSC व्यतिरिक्त ती सुद्धा पदे भरल्या जाणार आहे. आणि हा मोठा आकडा आहे मित्रांनो 70,000चा. त्यामुळे 70,000ची एक मोठी महाभरती जी आहे ते यावेळेस महाराष्ट्र शासनातर्फे जाहीर झालेली आहे. ज्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्र शासनातर्फे जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे यांच्याद्वारे, म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे सेवा प्रवेश नियमावली याच्या सुधारणा करण्यात आलेली आहे आणि लवकरच नव्या पद्धतीने नोकर भरतीची प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. पूर्णपणे एक नव्या पद्धतीने नोकर भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे, ज्याच्यामध्ये टोटल पदे आहे मित्रांनो 70,000. लक्षात असू द्या, टोटल पदे असणार आहे ती आहे 70,000, ज्याच्यामध्ये 20,000 पदे ही फक्त आणि फक्त MPSC मार्फतच भरल्या जाणार आहे. म्हणजेच 20,000 पदे असणार आहेत पूर्णपणे MPSC मार्फत. त्याच्यामुळे PSI असेल, STI चं पद असेल, म्हणजेच कंबाईन बी असेल, कंबाईन सी असेल, त्याच्या व्यतिरिक्तही जी MES ची परीक्षा असेल, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो, किंवा यावेळेस तलाठी सुद्धा MPSC अंतर्गत होणार आहे, ती सर्व गोष्टी ज्या आहे यामध्ये 20,000 मध्ये कन्क्लूड केल्या जातील. म्हणजेच यावेळेस मोठा आकडा जो आहे तुम्हाला MPSC मार्फत बघायला मिळेल. सोबतच ज्या इतरही सरळ सेवा आहे याच्यामध्ये सुद्धा 20,000 सोडून उरलेले जे आहे 70,000 मधले ते पद जे आहे ती भरल्या जाणार आहे. त्यामुळे यावेळेस चांगलं तयारीला लागा. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र शासन लिहिलेल्या असल्या गाडीमध्येच मधातल्या सीटमध्येच बसून फिरायचं असेल आणि दुसऱ्यांच्या भोवळ्या उंचवायच्या असतील ना, तर यावेळेस तुम्हाला चांगलं काम जे आहे ते अभ्यासावर करावंच लागेल. जेवढी जास्त कमी वेळामध्ये चांगल्यात चांगली प्रिपरेशन करता येईल ना तेवढी चांगली प्रिपरेशन करा, कारण की तुमच्यासाठी सगळ्यात मोठी भरतीची प्रक्रिया आहे ती राबवल्या जाणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्यांमध्ये. त्यामुळे लवकरात लवकर तयारीला लागा, कारण की हे जे मॉडेल आहे हे लवकरच राबवले जाणार आहे आणि याद्वारे लवकरच एक मोठी भरतीचा आकडा जो आहे तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याच्यामध्ये तुमची कोणतीही कास्ट असेल तुम्हाला त्यामध्ये मोठ्यात मोठे नंबर जे आहे ते बघायला मिळून जातील. सोबतच लक्षात असू द्यायचं मित्रांनो की हे फॉर्म भरताना तुम्हाला जर काहीही अडचणी आल्या किंवा हे फॉर्म भरताना नेमका अभ्यास कसा करावा, आम्हाला मार्गदर्शन कोण करेल, आम्हाला प्रॉपर गायडन्स कोण देईल, तर तुम्हाला अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये या सर्व भरतींवर उपाय जो आहे तो ऑलरेडी अवेलेबल आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्ही MPSC ची प्रिपरेशन करत असाल, तुम्ही बँकची प्रिपरेशन करत असाल, तुम्ही UPSC ची प्रिपरेशन करत असाल किंवा तुम्ही सरळ सेवेची प्रिपरेशन करत असाल, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे, त्याच्या संदर्भात संपूर्ण कोर्सची माहिती असेल, त्याच्या संदर्भात संपूर्ण नोट्स असतील, या तुम्हाला स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मिळून जातात. सोबतच लक्षात असू द्या, आमच्या अकॅडमीमध्ये असं काय विशेषता आहे तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक विषयासाठी तुम्हाला तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक जे आहे ते मिळून जातात. ठीक आहे, अगदी एक्सपिरियन्स टीचर जे आहे इथे अगदी इझिली अवेलेबल होऊन जातात. सोबतच नवीन पॅटर्ननुसार आता जो नवीन पॅटर्न असणार आहे, जो यावेळेस राबवला जाणार आहे, त्या नवीन पॅटर्ननुसार तुम्हाला सराव जे आहे पेपर्स ते बघायला मिळतील. असं नाही की जुन्या पॅटर्ननुसार राबवले जातील, अतिशय पूर्णपणे नवीन पॅटर्ननुसारच तुमची सराव परीक्षा जी आहे ते घेतल्या जाईल. ठीक आहे. आणि सोबतच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, छापील नोट्स सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतील. ठीक आहे, अगदी पूर्णपणे ज्या छापील नोट्स आहेत, प्रिंटेड नोट्स आहेत, त्या सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल असतील. सोबतच अधिकारी वर्गांशी संवाद असेल, मार्गदर्शन असेल, कारण की आपल्याला जे बनायचं आहे ते जे बनलेले आहे त्यांच्याकडून आपण जास्त शिकतो. ठीक आहे, एखादा अधिकारी बनलेला आहे आणि मी त्याच्याकडून जास्त गोष्टी शिकेल. अगदी त्याच पद्धतीत एखाद्या स्टुडंटसाठी एखादा अधिकारी जो असतो ना, ते त्याचं ड्रीम असतं आणि ते ड्रीम पूर्ण करतो अधिकाऱ्यांशी पूर्णपणे संवाद साधून. ठीक आहे, त्याच्यामुळे अधिकारी कसं बनतात हे जो बनलेला आहे तोच बरोबर सांगू शकतो. अगदी त्याच पद्धतीत अधिकारी वर्गांशी तुमचा संवाद जो आहे तो लावून दिला जातो, तुमचं एक मार्गदर्शन सत्र त्यांच्यासोबत लावलं जातं, जेणेकरून थेट संवाद तुमच्याशी त्यांचा व्हावा आणि तुम्हाला योग्य प्रॉपर गायडन्स जे आहे ते सुद्धा मिळावं. सोबतच मित्रांनो, परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला समुपदेशन जे आहे ते सुद्धा दिलं जातं. परीक्षेचा कोणताही टप्पा असो, मग तो प्री असो, मेन्स असो, इंटरव्ह्यूचा टप्पा असो, तुम्हाला योग्य गायडन्स देणं हेच आमचं काम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहे ते नेहमी तुमच्यासाठी उपलब्ध असतातच. ठीक आहे, हे कधी लक्षात असू द्या. आणि मित्रांनो, जर तुम्ही इथलं कोणत्याही प्रकाशनचे काहीही गोष्टी विकत घेत असाल किंवा इथे ऍडमिशन सुद्धा घेत असाल तर तुम्हाला इथे अकॅडमीचे प्रकाशन जे आहे ते 40% सवलतीच्या दरात जे आहे ते अतिशय सहजतेने उपलब्ध होऊन जातात. परंतु सर, या सर्व गोष्टी आम्हाला मिळतील कुठे, आम्ही नेमका संपर्क कोणाशी साधावा? तर क्लिअरली लक्षात असू द्या मित्रांनो की हेल्पलाईन क्रमांक इथे देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही अतिशय सहजतेने कॉल करून जे आहे तुमचे कोणतेही डाऊट्स असतील, तुमचे कोणतेही शंका निरसन असतील, अतिशय सरळतेने इथे प्रश्न विचारू शकता. तुमच्या कोणत्याही शंका असतील विचारू शकतात, त्याचं निरसन करणं हे स्पेक्ट्रम अकॅडमीचं काम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचे कोणतेही प्रश्न असतील अगदी सहजतेने इथे विचारा, त्याच्यावर उत्तर जे आहे ते 101% जे आहे ते दिल्याच जाईल. ठीक आहे, आणि मित्रांनो आपल्या ब्रांचेस ज्या आहे या संपूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. नाशिक, पुणे, मुंबई, सिंधुदुर्ग, ठाणे, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, तुमच्या जवळचा जो कोणताही जिल्हा असेल, कोणतीही ब्रांच असेल, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुमचे संपूर्ण प्रश्न जे आहे ते विचारू शकता. ठीक आहे, तुमचे कोणतेही डाऊट्स असेल त्याच्याबद्दल प्रश्न जे आहे थेट तुम्ही जे आहे तिथे विचारू शकता. ठीक आहे, आणि सोबतच लक्षात असू द्या मित्रांनो की कमेंट बॉक्समध्ये तुमचे कोणतेही प्रश्न असते ते सुद्धा टाका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक सुद्धा दिसून येईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला एक गुगल फॉर्म सुद्धा अवेलेबल होईल. तो गुगल फॉर्म सुद्धा लवकरच भरून घ्या, कारण की आता फक्त जाहीर झालेलं आहे की 70,000ची भरती आम्ही काढतोय. ठीक आहे, पण ती 70,000ची भरती कधी येईल, त्याच्याबद्दल कोणकोणते फॉर्म अवेलेबल होईल, नेमका तो फॉर्म भरावा कसा, याच्या संबंधी संपूर्ण अपडेट जे आहे ते तुम्हाला अगदी तुमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाहिजे असेल ना तर तुम्हाला काय करावं लागेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकवर क्लिक करून तो गुगल फॉर्म जो आहे तो संपूर्णपणे भरून घ्यावा लागेल. जेव्हा तुम्ही तो फॉर्म भरून घ्याल त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरची अपडेट, मग ते प्री असो, मेन्स असो, तो इंटरव्ह्यूची अपडेट असो, येणारी नवीन भरती परीक्षा असो, तलाठी कधी येणार आहे, MPSC combine कधी होणार आहे, संपूर्ण अपडेट जे आहे ते अगदी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते आमचं आहे. आणि ते काम करण्यासाठी तुम्हाला आधी गुगल फॉर्मच्या त्या लिंकवर क्लिक करून एक छोटासा फॉर्म भरावा लागेल. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप क्रमांकच टाका, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती अपडेट जी आहे ती अगदी सहजतेने पोहोचवता येईल. ठीक आहे. आणि नंबर तुमच्याजवळ आहेच, नंबरवर कॉल करूनही तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. सोबतच ब्रांचेस सुद्धा अवेलेबल आहेत. ब्रांचेसवरही व्हिजिट करून तुमचं थेट प्रश्न जे आहे आमच्या थेट मार्गदर्शकांसोबत बोलून जो आहे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. तर ही होती मित्रांनो आजची काही अपडेट आणि आजची काही माहिती. जर यासारखे अजूनही माहिती पाहिजे असेल तर चॅनलला नेमकी सबस्क्राईब जे आहे ते नक्की करून ठेवा आणि सोबतच तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओची जी माहिती आहे किंवा ही महाराष्ट्र शासनाद्वारे आलेली अपडेट जी आहे ही त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचून जाईल. ठीक आहे. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक शेअर नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.